मग आबुदा म्हणतात मला रे बाप्पा, आबुदा म्हणतात मला, आबुदा म्हणतात मला रे बाप्पा, आबुदा म्हणतात मला. जाहिरात.
तू काय बी करशील नको लावू काय.
महेश कुमार ओ हॅलो.
लावलं का नाही आपण? हा?
ती विषय कुठं जायचं आज?
शिराढोण.
तालुका क्लम नाही, कळम.
कलम. कल्लम.
कल्लम.
कल्लम कल्लम.
कुठे अशोक तो आलता गेले एकदा.
बघा आमचे दादासाहेब शिंदे गाडी घेऊन चाललेला आहे. बाकीचे पोरं स्कॉर्पिओ मध्ये आहेत. पावसाचा घेतले सोबत. कुमार आणि बबलू बादशाह.
चल पटकन चल.
तो दादा म्हणतो माझ्या मला चपलीने मारेल.
तर मित्रांनो आम्ही चाललोय आता काम वाजवायला. हे आमचे ड्रायव्हर काका,
ड्रायव्हर.
हे आमचे गायक काका.
ऐक की.
काका नाही झाला हा, मला काका ते कुठे काका झाला रे?
हॅलो,
पैसे
बापूला फोन
तर पूर्ण व्हिडिओ
दिला नाही आयफोन,
लाव, बापू
तुम्हाला
भावाचं काम अजून दिलंय आणि रुपया सुद्धा दिला नाही.
सागर बाय आले.
क- काय पैसा वाजवले का तुम्ही?
नाही अरे आम्ही कशाला त्याला मागतोय, मी तोंडाने म्हणला
हा
तर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला उद्या सकाळी
आता.
उतरशोर
चॅनलवरती बघायला भेटेल. एक तर लय
एकशे नाही आणला म्हणा.
रिक्षा कुठं आहे?
दिवसातून आज काम आहे, काम नक्की बघा. सेटअप कसा वाजतोय कसा नाही तुम्हाला सगळं आमचे ड्रायव्हर काका सांगतील. हे आमचे ऑपरेटर आहे डीजेचे महेश कुमार. सांगा की व्हिडिओ बघा नक्की म्हणून उद्या.
ऐक की, मी चालले दादे बरोबर वाजव, दादे माझ्या समोर.
एवढी चांगली गोष्ट आहे.
बघा यायच्यात गाडी खास म्हणजे लय दिवस झाला आहे.
गाडी
ऐक रे, माझं दुखायला लागलं.
हा आहे ना आणि
कृष्ण हा पुढच्या पुढच्या ह्यात बसणार ना, पुढच्या ह्यात बसणार.
बटन दाबाय गेलो, तुला सांगतो पाच मिनिटं धरलं होतं. हा कॉम्प्रोमाइज लगेच त्याला.
ए कुठनं जायचं करमाळा?
मित्रांनी घेतला
हा
लाव की फोन लागा.
कृष्णाला. हा कृष्णाला
कसं आहे आमचे सिंगर, चिकणे सिंगर.
अरे ऐक ना शाहरुख भैया, हॅलो, ते म्हणतो मला मी काय बोलू मध्ये
रोल केला का?
आपण आलोय देवळालीत.
टिपका नाही का इथं?
पावसाचा इथं तर एक थेंब सुद्धा दिसत नाही. करमाळ्यातून आपल्याला कृष्णा मास्तरांना घेऊन जायचंय.
काय नाही, तूच रविवार सांग. ऐक
आपले कीबोर्ड वाजवणारे.
रविवार
मस्त नाही नाही अकाउंटला भाऊ.
असं काम जात असतात दमा दमाने आणि ते ना.
आपल्याला लांब आहे म्हणून.
नाही का? हम्म.
अरे माझ्याकडनं काय चुकलं असेल ना माझ्या अंग.
तर आता आपण जातोय करमाळ्यात. हे बायपास, करमाळा बायपास आणि करमाळ्यात आतमध्ये रोड जातोय.
जब तुम आते हो कुछ भी कहने से डरता है ओ मेरे साजन, ओ मेरे साजन, साजन
हो ट्रॅक्टर.
अरे बंटी शेटची तिथं वाजवा गेल्यावर माझ पॅड पॅड वाजवा आणि मग मोबाईल चार्जिंग लावला होता.
साजन मेरे साजन मेरा दिल.
चल बाय. अरे मग
ए हाफिस पैसे इकडं शाहरुख भैया.
इकडे पुढे पुढे शाहरुख.
चल भैया आले हे कर ना.
खूप छान.
हा बोल बोल.
आता
हे नाही.
हे बघू शकता मित्रांनो, आता आम्ही करमात आलोय.
इथं पैसे नाही.
करमात घेतली स्टिंग आणि मोसम नसताना कोणीच नसताना आता
अर्धा अर्धा काल बोधीला भेटू आपण असं पोरग आहे.
हा बरं बरं चालतं. हा
आलोय करमात आता आम्ही.
करतो फोन तुला.
वाटलंच
ठीक आहे, त्याचा फोन येतोय मला. कुठे आहे ते?
आमचे कृष्णा मास्तर हे बघू शकता हात करतात.
गाड्या पिंचर ती गाणे लावून.
ते पांढरा शर्ट का?
हा पाठीमागं बसा एक जण.
अं, एक जावा बाहेर मा हे पाठीमागं जावा एक जण. हे रोहित जा बघ.
हा असाच रस्ता देवीच्या माळाकडे जातो. कीबोर्ड मास्तर आमचे कृष्णा जाधव.
आम्हाला वाटलं तुझं उभा आहे बस.
कृष्ण भाऊ
गावात
येताना तिकडून वाजत येतो ना.
काय सगळी गोरीच पोरी आहेत पण हा हा. हे पाय काढाय फिरतात खांदे.
पायच काढून ठेवतो गाड्या मी. काय लयच अवघडच झालंय. कसलं दिसतंय ला काही महेश कुमार कसं बाहेर दिसतंय.
उन्हाळ्यात आपण इकडे आलो ना शे-
जाम. कुठला घाट आहे दादा? येडशी. ए परी आली आपल्या पुन्हा बघ. स्वागत करीत आहोत. हा भारी, लय भारी आहोत. हद्द समाप्त झाली मित्रांनो इथं. हो दादा येडशी. आपण कुठं गेलतो इथंच?
रामलिंगला रे.
रामलिंग राम तिथंच आहे ना? आई शपथ. ए, दादा, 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 दादा.
काय घास म्हणजे
ड्रायव्हर कसं काय घाट उतरून आपण येत नाही
करोड टका.
ए बाप, खरंच आता बघण्यासारखा नाद खोळाच लोक आहे. यो काय म्हणतात त्याला. हा हा हा, इथून गाडीचा व्हिडिओ जर काढला ना
राम राम
विषयच हार्ड लागा.
ना बाई, पाहुणे तुम्ही बसा, काळजी कर नका. काय जुलाब बिलाब लागल्यावर गाडी थांबवावं लागतं.
पाहुण्याची कळा खायला, पाहुण्याने बसाय का काय गाडी?
शेंड्या या नात्यात असलंच आहे बरं का, त्याला अजिबात एक होत नाही तिथं त्याच्यासमोर कोण बसलं की.
तुझ्या आईचा दानावास मोर नाही तर खिडकीतनं तसं मोर घालीन बघ. डोरला काय म्हणून.
आयु गाई बैल म्हैस रामलिंग. आणि बघायला गेलो तर तुम्ही पण बघायला जावा या उन्हाळ्याच्या दिवसात, पावसाळ्याच्या दिवसात लय भारी वातावरण असतंय बघा.
तेरा मेरा अफसाना.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया पलक पे मुझे ख्वाब से उठा के. मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया पलक पे मुझे ख्वाब से उठा के. यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
मेरे दिल की ये दुआ है, कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी ना आए. मेरे दिल की ये दुआ है, कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी ना आए. तेरे संग जीना यार, तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा फसाना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा फसाना. अरे लहूची शक्ती वाया लगे, इंग्रजी सत्तेची होळधर झाली. टिळक फडके फुले आगरकर, टिळक फडके फुले आगरकर, त्याच्यात संस्थेची तयार झाली. त्याने मक्याला सोडलं, जातीला तोडलं, फडक्याला सोडलं, जातीला तोडलं, अशाला जवळ करीना. याच मर्दाची अवलाद होया, कोणाच्या बापाला भेटत नाही. याच मर्दाची अवलाद होया, कोणाच्या बापाला भेटत नाही. अशा दोन्ही बाजूनी ही जात पक्की झाली. ओ कुणी कधी आमच्या नादी बिदी नादी लागलं ग सगळं वाईट, नादी लागलं ग सगळं वाईट. पण आता माग माझी कलर टाईट टाईट, आता माग माझी कलर टाईट, आता माग माझी कलर टाईट टाईट, आता माग माझी कलर टाईट.